जय स्वामी समर्थ. काय करता सगळेजण, कशा आहात? मी म्हटलं तर एकदम मजेत. तुमच्या तिकडे आहे का पाऊस? इकडे खूप पाऊस चालू आहे सध्या पुण्यामध्ये. तिकडे आहे का? आत्ताच माझं काम आवरलं, कपडे राहिले आहेत, आता करते कपडे वॉश करायचे, खूप कंटाळा आलाय. हे बघा, पाहू शकता आमच्याकडे पाऊस खूप आहे, खूप सध्या पाऊस चालू आहे. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मग गाईज नक्की सबस्क्रायबर करा आणि नक्की तुम्ही सपोर्ट करा माझ्या आयडीला. नक्की छान छान ब्लॉग घेऊन येईल मी. आणखी एवढी काय माहिती नाही आहे मला, छान ब्लॉग बनवायला सुरुवात करेल, तुम्हालाही आवडेल असं बनवेल. बाय. श्री स्वामी समर्थ.